इथं काय आहे?
हातोडा.
हातोडा नाही, हे आसूड, आसूड, आसूड आहे, आसूड.
चाबूक.
हा जो आसूड आहे ना, हा भाजपच्या ह्याच्यावर ओढायचा आहे आणि त्यासाठी अशा मजबूत माणसाची गरज असते पक्षामध्ये, असं येते.
किरण हात
गेले
2 मिनिटं थांबा.
थांबा हो मॅडम, सरकार बाजूला.
थोडं
थोडं.
कुठे थांबू ते सांगा.
दादा, समोर बघून बोला.
कुठे थांबू ते सांगा.
तुम्ही बघा ना.
समजून घ्या थोडं, मराठी ऑफिस आहे माझं.
आले.
किरण, किरण हात इथे थांबलं तरी चालेल.
दादा, बोला तुम्ही.
काय
प्रस्ताव घेऊन काय
अरे, तुमचं सर्वांचं गेले 15 ते 17 वर्ष पुणे शहराच्या राजकीय, सामाजिक आणि विकासाच्या कामामध्ये नगरसेवक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून वसंत मोरे यांनी फार मोठं मोठं योगदान दिलेलं आहे. एक राजकीय कार्यकर्ता म्हणून त्यांची जी ओळख आहे की ज्या पक्षामध्ये ते प्रामाणिकपणे आणि निष्ठेने आजपर्यंत राहिले, काल त्यांनी निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतल्यानंतर आज सकाळी मी त्यांना इथं भेटायला आलो, कारण माझे गेल्या अनेक वर्षांचे त्यांचे संबंध आहेत. असा कार्यकर्ता जर काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षामध्ये जर आला, त्या प्रवाहामध्ये आला, तर निश्चितपणे त्यांचा आदर सन्मान योग्य तो राखला जाईल आणि भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाची सुद्धा एक ताकद पुणे शहरामध्ये वाढायला मदत होणार आहे. आज आपण पाहिलं की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं राज्यकारभार चालू आहे, त्याच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही ज्यावेळेला एक शक्ती उभी केलेली आहे, त्या शक्तीमध्ये वसंत मोरे सारख्या कार्यकर्त्याची ताकद जर सामील झाली तर निश्चितपणे महाविकास आघाडीला, काँग्रेस पक्षाला त्याचा फायदा होणार आहे आणि म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये यावं ही विनंती करण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे.
काँग्रेसमध्ये विनंती तुम्ही करताय त्यांना येण्याची. वसंत मोरे यांनी काल त्यांची भूमिका स्पष्ट केली की त्यांना खासदारकी लढवायची आहे. तुम्ही त्यांना लोकसभेला संधी देणार का?
असे की मी या ठिकाणी जे आलो, अजून आमची काही चर्चा झालेली नाहीये. एक चांगल्या कार्यकर्त्याचा राष्ट्रीय पक्षामध्ये म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये आल्यानंतर निश्चितपणे योग्य तो आदर, मान, सन्मान राखला जाईल आणि भविष्यातला जर आपण विचार केला तर त्यांच्यासारख्या कार्यकर्त्याला आज पुणे शहराला गरज आहे आणि काँग्रेसला गरज आहे, म्हणून त्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करावा ही विनंती करण्यासाठी आलेलो आहे.
राष्ट्रीय पातळीवरती काय तुमचं बोलणं झालंय का त्यांनी पक्ष सोडल्यानंतर, किंवा काही निरोप होता तुम्ही तो घेऊन आलात असं काही झालंय, किंवा फोन लावून देणार आहे तुम्ही?
वसंत मोरे आणि माझे अनेक मैत्रीचे संबंध आहेत. आता आम्ही आलोय, अजून आमची चर्चा व्हायची आहे, मला त्यांच्याशी काही चर्चा करायची आहे आणि त्यानंतर त्यांनी जो निर्णय घ्यायचा आहे तो वसंत मोरे
नाही, पण काही.